उल्हासनगरात पोलीस ठाण्यात गोळीबार झालेले महेश गायकवाड यांनी आज उल्हासनगरच्या डीसीपी कार्यालयावर मूकमोर्चा काढलाय. गोळीबाराच्या घटनेला आज एक वर्ष पूर्ण होऊनही गोळीबार करणारे आमदार गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा अजूनही फरार असल्यामुळे महेश गायकवाड यांनी समर्थकांसह हा मोर्चा काढला. कल्याण पूर्वचे शिवसेनेचे तत्कालीन शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात तत्कालीन आमदार गणपत गायकवाड यांनी अंधाधुंद गोळीबार केला होता. यामध्ये 6 गोळ्या लागूनही दैव बलवत्तर असल्यामुळे महेश गायकवाड बचावले होते. या घटनेनंतर गणपत गायकवाड यांना तात्काळ अटक झाली होती. तर या गुन्ह्यांशी संबंधित काही आरोपींची अजूनही धरपकड सुरू आहे. यापैकीच गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा मात्र वर्षभरापासून फरार असून त्याला पोलिसांनी अद्यापही अटक केलेली नाही. तर दुसरीकडे अटकेत असलेले गणपत गायकवाड यांना पोलिसांकडून VIP treatment मिळत असून त्यांना 15-15 दिवस मौजमजा करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं जात आहे, असा आरोप महेश गायकवाड यांनी केलाय. या सगळ्या विरोधात आज महेश गायकवाड यांनी समर्थकांसह उल्हासनगरच्या डीसीपी कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चात महेश गायकवाड यांच्यासह त्यांचे 400 ते 500 समर्थक सहभागी झाले होते. डीसीपी सचिन गोरे यांची शिष्टमंडळासह भेट घेत आरोपींना लवकरात लवकर पकडण्याची मागणी त्यांनी केली. तसंच आम्हाला न्याय न मिळाल्यास पुढील मोर्चा हा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयावर काढू, असा इशाराही यावेळी महेश गायकवाड यांनी दिलाय.
जसं बीडच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था मजबूत केलेली आहे तशी या ठिकाणी करण्यात यावी. SIT नेमावी, CID नेमावी, जेणेकरून या ठिकाणी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळेल. आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे, जो मेन सूत्रधार आहे. वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे. गोळीबार जो झालेला आहे हा देशपातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबारमधून मी बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने. गणपत गायकवाड यांना VIP treatment मिळाली जाते. बीडला बघा आपण, कराडला कोणत्याही प्रकारची VIP treatment दिली गेली नाही, हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात, 15-15 दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याची मौजमजा चालू आहे. ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज आम्ही हा मूकमोर्चा शांततेपणे ह्या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. असाच मूकमोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी, न्याय हक्कासाठी कल्याण पूर्वेच्या वतीने आम्ही लोक मुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेबांच्या दालनात आम्हाला न्यायासाठी जावं लागणार आहे.
या गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्ण चर्चा करण्यात आली.
जो फरार आरोपी आहे त्याचा जो सहभाग आहे किंवा नाही या अनुषंगाने त्यांनी आमच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी आज रोजी इथे कार्यालयात येऊन निवेदन दिलेलं आहे. संबंधित निवेदन जे आहे ते आम्ही IO जे आहेत गुन्ह्याचे त्यांना फॉरवर्ड करून पुढील कारवाई करण्यासाठी सांगणार आहोत.
सर, कारवाईमध्ये उशीर का होतोय? एक वर्ष झालंय, ॲक्च्युअल तपास कुठपर्यंत आलेला आहे?
सदरचा तपास जो आहे तो गुन्हे शाखेकडं प्रामुख्याने वर्ग केलेला आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त वेळ देऊन आपल्याला एक शेवटच्या एंड पॉईंटपर्यंत आपल्याला पोहोचवण्याच्या अनुषंगाने आपण त्यावरती तपास अजूनही सुरू आहे.
राजकीय दबावापोटी तपास हळू चालू आहे असा आरोप महेश गायकवाड यांनी केलेला आहे.
तसं सांगता येणार नाही किंवा असं कन्फर्मली आपण बोलू शकत नाही. त्यांचे जे आरोप आहेत त्या अनुषंगाने आपण व्यवस्थितपणे तपास करत आहोत. नाही, एकूण आपण गुन्ह्यामध्ये तपास करून चार्जशीट जे आहे ते मान्य न्यायालयाला सुपूर्द केलेलं आहे आणि पुढील तपास तरीही आपण अजून इतर जे उर्वरित आरोपी आहेत त्यांना पकडण्याच्या दृष्टीने करत आहोत.
Bureau report, AB Fast News, Kalyan.